सातारा जिल्ह्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात कार्यरत असलेल्या डॉक्टर संपदा मुंडे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्या घटनेनंतर लोकांनी डॉक्टर संपदाची जात शोधायला सुरुवात केली. त्या पी एस आयची जात शोधली, त्या खासदाराची जात शोधली. खरोखर अशा घटनेच्या वेळी पीडितेची आणि घटनेला जबाबदार असलेल्या लोकांची जात शोधणं गरजेचं आहे की पीडितेला न्याय मिळवून देणं गरजेचं आहे? डॉक्टर संपदासाठी कोण कोण लोक रस्त्यावर न्याय मिळवण्यासाठी उतरतील हे पाहणं गरजेचं आहे. मी तर म्हणतो, अशा नालायक प्रवृत्ती योग्य वेळी ठेचल्या गेल्या पाहिजे, अन्यथा त्या समाजाला घातकच ठरतात, मग त्या कुठल्याही जाती धर्माच्या असो.
तुमच्या मुलीला न्याय मिळावा म्हणून शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करू. न्याय मिळून तुमच्या मुलीला न्याय मिळावा म्हणून शेवटपर्यंत आम्ही प्रयत्न करू. न्याय मिळवूनच देऊ ते. हत्या आहे का आत्महत्या आहे याच्याबाबत पोलीसच तपास करून सांगू शकतील. आम्ही अशी मागणी करतो की या प्रकरणी वरिष्ठ महिला पोलीस अधिकाऱ्याची एक एस I T team नेमून खोलवर जाऊन चौकशी करू करावी. कुटुंबाचा कणा जेव्हा कोसळतो त्याप्रमाणे या कुटुंबाची अवस्था झालेली आहे आणि निश्चितपणानं आरोपींना फाशीची शिक्षा मिळणं, याची सखोल चौकशी होणं, त्याचबरोबर जे ज्या ज्या अधिकाऱ्यांनी त्या मुलीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं त्यांनाही आरोपी त्या ठिकाणी बनवलं पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीनं त्यांचा आता जो लहान भाऊ आहे त्याला त्याच्या जे काही शैक्षणिक पात्रता आहे त्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे चांगली नोकरी तिच्या भावाला मिळावी अशी आमची मागणी आहे. मी या संदर्भामध्ये आजच माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून आणि स्वतः संपर्क करून या बाबतीतली जी कुटुंबाची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल. त्याला जबाबदार असणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा मिळावी तरच त्या मुलीला न्याय मिळाल्यासारखा होईल.